नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की सूर्या राजूला विचारत असतो की एवढे पैसे कुठून आले. राजू काही सांगत नाही. तुळजा तिथे येते आणि म्हणते की अरे सूर्या, दिले असेल तिला, तिला वाटली असेल मदत करावी, तू असं का बोलतोय? तेजू तिची सुद्धा बहीणच आहे ना, तिला मदत करावीशी वाटली तर काय चुकीचं आहे? सूर्या म्हणतो की अगं पण तिने तिचे पैसे का वापरायचे, मी आहे ना, मी करेन सगळं. तेव्हा तुळजा सूर्याला ओरडते आणि म्हणते की सूर्या, तिला मदत करावीशी वाटत असेल तर करू दे ना, तू कशाला एवढा लोड घेतोय? तुळजा सूर्याला शांत करते. सूर्या गप्प बसतो. तो पैसे घेतलेले असतात म्हणून शांत बसतो. इकडे शत्रूच्या आयांना कळालेलं असतं की शत्रूने एवढा खर्च सांगितलेला आहे, म्हणून त्या आपल्या बोलत असतात, आपण काहीतरी करूया, सूर्याला मदत केली पाहिजे. त्यावर त्याची म्हणतात की अगं आपण लाख मदत करू, पण त्याने मदत घेतली पाहिजे ना. तेव्हा त्याच्या दुसऱ्या आईला आठवतं की आपण त्यांना आहेराच्या रूपात मदत करूया, असं करूया का आपण त्यांना दागिनेच गिफ्ट करू, म्हणजे त्यांच्या 4-5 लाखाचा खर्चसुद्धा वाचेल. हे बोलत असतानाच शत्रू तिथे येतो आणि म्हणतो की वाह, इथल्या घरातलं डॅडींशिवाय पानसुद्धा हलत नाही आणि तुम्ही घरातलं सोनं नेऊन देणार का? थांबा, आत्ता डॅडींना सांगतो, डॅडींना कळालं तर काय होईल हे माहीत आहे ना. आया शांत बसतात. आया म्हणतात की अरे पण काहीतरी केलं पाहिजे ना. शत्रू म्हणतो की हो मला माहीत आहे, असं करू आपण तिला दागिनेच घेऊ, तुम्हाला काय करायचं आहे ते करा, मी आहे तुमच्यासोबत. असं करा, डॅडी यायच्या आधीच तुम्ही तिथे दागिने देऊन या, म्हणजे परत काय घोळ नको, असं तो आपल्या आयांना सांगतो. आयांना शत्रू आपली साथ देतो हे ऐकूनच खूप भारी वाटत असतात. ते दागिने घेतात आणि इकडे सूर्याच्या घरी यायला निघतात. सूर्याच्या घरी सगळा लग्नाचा खर्च काढायचा झालेला असतो, हॉलचा आणि आपल्या दागिन्यांचा खर्च राहिलेला असतो. सूर्याला पैशाचं टेन्शन आलेलं असतं. तो भिंतीला डोकं टेकून उभा असतो, त्याला काहीच कळत नाही. सगळेजण पैशांचाच विचार करत असतात. तेवढा त्याच्या दोन्ही आया येतात आणि म्हणतात की दागिन्यांचा खर्च मिटला, आम्ही आमच्या तेजूसाठी दागिने आणले आहेत. सूर्या म्हणतो की अहो याची काय गरज आहे, मी आहे की, मी करेन सगळं, असं तो आयांना सांगत असतो. तेव्हा तो त्यांना शांत बसतो आणि म्हणतो की तेजू आमची पण कोणीतरी लागते, आम्ही त्यांना काय केलं तर काय फरक पडतो, आणि हो हे आम्ही परत नेणार नाही आहे, हे आम्ही तेजूसाठी आणले, असं म्हणून तो जबरदस्तीने तेजूच्या हातात देतो. हे सगळं बघून तुळजा खुश होते की सूर्याचा एकतरी खर्च कमी झाला. सूर्या पण खुश होतो, आशीर्वाद देतात. सगळेजण आपल्या दागिन्यांचा खर्च मिटला म्हणून बोर्डावर लिहिलेल्या खर्चांपैकी दागिन्यांच्या खर्चाच्या पुढे टिकमार्क करतात. आता फक्त हॉलचा खर्च राहिलेला असतो. हॉलच्या खर्चासाठी 2 लाख रुपये लागणार असतात. सूर्या विचार करत असतो की पुढे काहीतरी केलं पाहिजे. सगळ्या बहिणी आपण आता तेजूचं प्री वेडिंग शूट करू असं म्हणून तयारी करत असतात. तेवढ्यात तुळजाला आठवतं की हो आपण त्यांचं शूट करूया. हे ठरल्यानंतर लगेच धनू आपले फोन करते. इकडे समीर आपलं बुड शेकत बसलेला असतो. तेव्हा ती म्हणते की दाजी काय करताय? तो म्हणतो की काय नाही, बुडाला शेकत बसलोय. धनू म्हणते की काय? तेव्हा तो म्हणतो की नाही नाही, पाण्यात बुडायला नको म्हणून शेकत बसलोय, शिकतोय. हे ऐकल्यावर धनू म्हणते की बर बर.
तुम्ही इकडे येता का, आपल्याला लवकरच प्री वेडिंग शूट करायचं आहे. ते म्हणतात की हो येतो ना. म्हणून समीर छत्रीला घेऊन प्री वेडिंग शूट करायला सूर्याच्या घरी पोहोचतो. त्यांनी पूर्ण सेटअप केलेला असतो. तुळजा म्हणते की सगळं खरं, पण आपल्याला फोटोग्राफर कुठून भेटणार? काजू पुढ्या तुळजाकडे बघतात आणि म्हणतात की वहिनी तुम्ही विसरताय का, तुमचं फोटोशूट कोणी केलं होतं? आम्हीच की केलं होतं. घरात एवढे दोन दोन फोटोग्राफर असताना बाहेरच्या फोटोग्राफरची काय गरज? असं म्हटल्यानंतर तिथे फोटोग्राफरचा सुद्धा प्रश्न मिटतो आणि प्री वेडिंग शूटची पूर्ण तयारी होते. तेजो पूर्ण गाऊन घालून पूर्ण रेडी झालेले असते, तो सुद्धा तिथे येतो. ते वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढणार असतात, पण छत्रीसोबत आल्यामुळे ते तेजूजवळ समीर गेल्यानंतर तो खाकरतो, छत्री आपटतो. हे बघून समीरला शत्रूनं दिलेला चोप आठवतो आणि तो तेजूपासून लांब होतो. खूप वेळ असंच चालल्यानंतर समीर वैतागून म्हणतो की नाही, मी फोटो काढू शकत नाही. तेव्हा धनू म्हणतो की का, तुम्ही का फोटो काढू शकत नाही, तुम्हाला आमची दिदी आवडत नाही? तेव्हा समीर म्हणतो की नाही नाही तसं काय नाही, पण मी फोटो काढू शकत नाही, तुम्ही छत्रीला विचारा. छत्री घाबरतो आणि म्हणतो की नाही नाही, त्यांनी एक पण घेतलाय की जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत बायकोला टच करणार नाही, म्हणून हे फोटोशूट करायला नकार देतात. हे ऐकल्यानंतर सगळ्या बहिणी हसायला लागतात. तेजूचं फोटोशूट होतं. इकडे सूर्या पैशाचा विचार करत असतो, तेवढ्यात त्याच्या कानावर कुस्तीची झालेली अनाऊन्समेंट आठवते. तिथे 1,51,000चं जिंकणाऱ्याला बक्षीस भेटणार असतं. सूर्याच्या मनात आयडिया येते, तो ती कुस्ती खेळण्यासाठी जातो. कुस्ती खेळण्यासाठी फक्त तो तेजूच्या लग्नाच्या पैशांची अरेंजमेंट व्हावी म्हणून जातो. गेल्यानंतर तो लगेच कुस्तीसाठी जातो. कुस्ती खेळताना त्याला खूप लागतं, पण तो हरायचं नाही म्हणून तो खेळतच राहतो. त्याच्या पाठाणीला वगैरे खूप लागतं. शेवटी तो समोरच्याला हरवून स्वतः जिंकतो आणि त्याला 1,51,000चं बक्षीस भेटतं. तो खूप खुश होतो. घरी येतो. घरी आल्यानंतर तो हॉलच्या खर्चासमोर टिकमार्क करतो. हे बघून तुळजा म्हणते की सूर्या काय केलंस तू, भेटले आपल्याला पैसे, झाली पैशांची जुळवाजुळव? सूर्या म्हणतो हो. तुळजा कोणाकडून जुळवाजुळव केली हे विचारताना सूर्या म्हणतो की अगं मित्राकडून उसने घेतलेत आणि बिनव्याजी घेतलेत. हे ऐकल्यानंतर तो तुळजा खूप खुश होते. सूर्यावर निघून जातो. काजूपुड्याचं तोंड पडलेलं असतं. त्यांना कळालेलं असतं की दादानं कुस्ती खेळलेली आहे, स्वतःला दुखापत करून त्याने पैशाची जुळवाजुळव केली. तुळजा काजूपुड्याच्या तोंडाकडे बघून म्हणते की खरं खरं सांगा काय झालं? काजूपुडा म्हणतो की अगं काय नाही वहिनी, त्यांनी कुस्ती खेळली आहे, स्वतःला ताप होऊन होईल सुद्धा तो ह्या पैशासाठी करतोय. तुळजाला खूप वाईट वाटतं. ती आपली तुळजा सूर्यापाशी जाते. सूर्या शर्ट काढून झोपलेला असतो. त्याच्या पाठाणीवर सगळे वळ लागलेले असतात. तुळजा तेल घेते आणि त्याच्या पाठाणीला लावते. हा माणूस बहिणीच्या सुखासाठी काय काय करू शकतो यामुळे तुळजा खूप खुश असते की याचं बहिणीवर किती प्रेम आहे. हे बघून ती आपली सूर्याच्या पाठाणीला तेल लावते. इथेच lakhat ek aamcha dadaचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.